नमस्कार. साप्ताहिक मी ठाणेकरच्या रोख बाय ठोक या कार्यक्रमामध्ये मी अंकुश सातपुते आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतोय. मागच्या सत्रामध्ये आपण या तालुक्यातील युवा नेतृत्व रवींद्र मडके यांची मुलाखत घेतली होती, त्यांचे विचार ऐकले होते. यानंतरच्या या भागामध्ये आपल्यासोबत असे एक व्यक्तिमत्व आहे ज्याचं शहापूर नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये आवाजाच्या बाबतीत बोलबाला आहे, आवाजाचा बादशाह म्हणून तो ओळखला जातोय. असंच नडगावचं हे युवा नेतृत्व, उत्कृष्ट समालोचक, उत्कृष्ट निवेदक जयेशजी भालके आपल्यासोबत आहेत. जयेशजी नमस्कार.
नमस्कार.
जयेशजींना आपण नेहमी पाहतोय, क्रिकेटच्या मॅचेस असोत, एखादा संगीतमय कार्यक्रम असो, अनेक ठिकाणी आपल्याला जयेशजींचा आवाज हा कानी येतोय, ऐकायला येतोय आणि त्यांच्या आवाजाने हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने जी जनता आहे ती त्यांच्या आवाजानेच भारावून जाते. असे जयेशजी आपल्यासोबत आहेत. जयेशजी, काय सांगाल या आपल्या संपूर्ण प्रवासाबद्दल?
प्रवासा प्रथमतः माझी मी माहिती करून देतोय. माझं नाव जयेश रामचंद्र भालके, राहणार नडगाव. जेव्हा पाचवी सहावीला जेव्हा असताना जेव्हा आपल्या मॅचेस व्हायच्या ग्राउंडवर, तेव्हा मी असं टाईमपासून माईक हातात घ्यायचो, जेव्हा भोंगायचं तेव्हा मग तेव्हा ते असं करता करता मला ती आवड आणि तो छंदच होऊन गेला. आणि पाहता पाहता कधी उत्कृष्ट समालोचक बनलो आणि कधी निवेदक बनलो. आणि त्यात बोलायचं झालं तर माझ्या घराचा वारसच समजायला लागेल, कारण माझा मोठा भाऊसुद्धा एक उत्कृष्ट निवेदक देखील आहे.
बरोबर, साईनाथ भालके.
त्याचं देखील मला योगदान लाभलं आणि माझे मामासुद्धा जागरे सर यांचं देखील मला योगदान, म्हणजे घराचा वारसा आणि मित्रपरिवाराचा देखील मला खूप सपोर्ट या गोष्टीसाठी मिळाला.
म्हणजे राम जागरे सर असतील, तुमचे ज्येष्ठ बंधू साईनाथजी भालके असतील, यांचंही या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे नाव आहे.
साईनाथ. बरोबर बरोबर.
तर त्यांचाच एक वारसा जपण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहात. अतिशय आम्हाला आपला अभिमान वाटतोय. एवढ्या कमी वयामध्ये आज आपण आपल्या आवाजाच्या जादूनं संपूर्ण तालुका नव्हे तर जिल्हा खिळवून ठेवलेला आहे. जे जे कशा प्रकारे आपण या पॅशनकडे एक व्यावसायिकता म्हणून पाहताय, छंद म्हणून पाहताय, उत्पन्नाचा स्रोत म्हणजे काय? या आपल्या शहापूर तालुका आदिवासी भाग आहे आणि या आदिवासी भागामध्ये जे काही मानधन असेल किंवा आणखीन काही गोष्टी असेल, कसा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
नक्कीच पाहायला गेलं तर बघा, माझी ओळख कशी आहे, प्रत्येकाशी मैत्रीचे संबंध जपत आतापर्यंत आलो, त्यामुळे माझी मैत्री खूप वाढत गेली आणि या निवेदनामुळे किंवा उत्कृष्ट समालोचनामुळे अजून संबंध निर्माण झाले.
बरोबर
संबंध तत्पूर्वी राहत नाही तर बाकी काही गोष्टी ठिकाणी देखील ते संबंध, समजा तुम्ही देखील असाल, तुम्ही माझे मित्र, कधी काय काही गोष्टी ह्याच गोष्टी निवेदक म्हणून तर नाही, बाकी गोष्टी हां, येस येस.
बरोबर. म्हणजे पैसाच बघून सगळ्या गोष्टी चालत नाही, तर एक मित्रत्वाचं नातं.
जेणेकरून मला तुम्ही जर कोणी बोलवलं जा, म्हणजे मानधनाचा विषय काय असेल तर मी काय बोलतो, मग मी तुमचा प्रेफरन्स देणार का, यांनी मला पाठवलं असं तसं काय नाही, तुम्हाला काय द्यायचे ते द्या. म्हणजे एक मैत्री संबंध देखील जपतोय आणि एक उत्पन्न साधन देखील मला लाभलेलं आहे. म्हणजे माझा उदरनिर्वाह देखील या माध्यमातून केला जातो.
बरोबर. म्हणजे एक सामाजिक बांधिलकी ज्या ठिकाणी आपल्याला जोपासली पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही ते कार्य करत असतात.
हो, येस,
अतिशय चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी जयेशजींशी गप्पा मारत आहोत. जयेशजी, असा कधी तुम्हाला अनुभव आलाय का की खरोखर आपल्याला असं वाटतंय की आपण मेहनत करतोय आणि मेहनत केल्यानंतर तुम्हाला असं कधी वाटलंय की आपण हे क्षेत्र सोडायला पाहिजे? म्हणजे जीवनाच्या आयुष्यातील जर आपल्याला अंतिम टप्पा पार करायचा असेल, मग तुम्ही तुमच्या आर्थिकदृष्ट्या म्हणा की इतर क्षेत्रात म्हणा, तुम्हाला असं वाटतंय की हेच करिअर माझं शेवटपर्यंत व्हावं? म्हणजे आता आपण पाहतोय की तुम्ही एक चांगला समालोचक म्हणून या तालुक्यामध्ये परिचित आहात.
बरोबर बरोबर.
नॅशनलाइज मॅचेस असतील जे आता चालू आहेत, IPL असो किंवा आणखीन कुठल्या मॅचेस असो, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की आज मी तालुक्यात आहे तर उद्या समालोचक म्हणून या भारताचं प्रतिनिधित्व आपल्याला करायला आवडेल का?
पुढे बघू, तसं तेवढी माझी अजून तेवढा अभ्यास सुद्धा स्टडी तेवढा झालेला नाही, परंतु माझा जो आतापर्यंत स्टडी आपल्या तालुक्यात असेल किंवा आजपर्यंत मुरबाड तालुक्यात देखील गेलो, वाड्या तालुक्यापर्यंत देखील हे उत्कृष्ट समालोचक म्हणून आम्हाला त्या ठिकाणी त्या माणसाने देखील दाद दिली. ते माझ्याकडे असलेलं कौशल्य त्या जोरावर मी तिथे माझा प्रोग्राम, माझा त्या ठिकाणी परफॉर्मन्स देत असतो. परंतु बघू, जर माझ्यात क्षमता जर कॅपॅसिटी आहे, प्रयत्न देखील चालू आहेत, परंतु कुठे जर जॉब लागला तर तेवढ्या तिथपर्यंत नाही पोहोचू शकत असं मला वाटतं. परंतु जॉब लागला तरी हा छंद माझा चालूच आहे.
म्हणजे जॉबमध्ये तुम्ही इंटरेस्ट आहे. बरोबर बरोबर
जॉब लागला तरी किंवा जॉबवरून आल्यावर जे संध्याकाळचे इव्हिनिंगचे प्रोग्राम असतात, हळदी समारंभ असेल, लग्न समारंभ, वाढदिवस सोहळा, हे टाईप म्हणजे एक्स्ट्रा ज्याला अँकर निवेदक लागतात तिथे सुद्धा मला बोलवलं जातं. ते सुद्धा म्हणजे जॉब लागला तरी मला इव्हिनिंगचे प्रोग्राम करता येतील किंवा त्याच्यातून संबंध जोपासले जातात आणि एक मानधन आर्थिकदृष्ट्या देखील मी प्रबळ होत थोडा थोडा चाललेलो आहे या निवेदनाच्या.
बरोबर. नक्कीच जयजी, आपल्यासारखा होतकरू तरुण जो आवाजाचा बादशाह म्हणून या शहापूर तालुक्यामधून विशेष आदिवासी भागातून पुढे येतोय, आम्हा सगळ्यांना याचा अभिमान वाटतोय. जयजी, मी शेवटचा एक तुम्हाला प्रश्न विचारतोय. आपल्या शहापूर तालुक्यामध्ये सध्याच्या स्थितीला जी क्रिकेट सुरू आहे शेकडो हजारो तरुण त्या क्रिकेटकडे वळत आहेत आणि आपणही आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी तो क्रिकेट पाहत असतात.
बरोबर. येस.
तर आज या आमच्या मी ठाणेकर चॅनलच्या माध्यमातून त्यांना काय आपण उपदेश म्हणा, सल्ला म्हणा, काय सल्ला देऊ इच्छिता?
जसं बघायला गेलं तर क्रिकेट ही फॅशन सुद्धा आहे, पण क्रिकेटचं वेड एवढं बेकार असतं ते तुम्हाला देखील माहीत असेल. तुम्ही देखील एक उत्कृष्ट क्रिकेटर देखील आहात.
बरोबर
मी देखील तुम्ही जेव्हा खेळलो तेव्हा अँकरिंग स्वतः क्रिकेटची मी केलेली आहे.
बरोबर
परंतु उपदेश देखील काय करू शकतो की प्रथमतः कुठेतरी जॉबला वगैरे स्वतःचा काय बोलतो उदरनिर्वाह करता येईल असं पहिल्यांदा शोधा, नंतर ह्या क्रिकेटच्या पॅशनमध्ये उतरा.
बरोबर
क्रिकेट हा कसं व्यायाम सुद्धा होतो, माणसाचा एक्सरसाइज देखील या माध्यमातून केली जाते. परंतु प्रथमतः सध्या आताच्या स्थितीला देखील आर्थिकदृष्ट्या पाहायला गेला तर उदरनिर्वाह करण्याची गरज आहे. कारण मी उत्कृष्ट समालोचक आहे, मला बोलत जाते आणि मला त्याच्यातून मानधन देखील दिला जातो, माझा स्वतःचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी होतोय. परंतु जे खेळतात, जे क्रिकेटचा आनंद त्यांचं काय, पण त्यांनी देखील स्वतःचा उदरनिर्वाह करून नंतर या क्रिकेटच्या क्षेत्रात आनंद तर घेतलाच पाहिजे.
होतोय, बरोबर. त्यांचं काय?
क्रिकेटमध्ये खूप सारा आनंद आहे आणि एक्सरसाइज व्यायाम देखील आहे आणि त्याचा बेनिफिट आपल्या शरीराला देखील आहे.
बरोबर बरोबर.
परंतु जे घरदार किंवा काही गोष्टी आपण सांभाळायला पाहिजेत, आर्थिकदृष्ट्या स्वतः प्रबळ झाल्याशिवाय या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही पाहिजे असं.
हे होते जयेशजी भालके, ज्यांचं आपण शहापूर नव्हे ठाणे जिल्ह्यामध्ये नाव ऐकत आहोत. आवाजाचा बादशाह म्हणून ते परिचित आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी दाखवून दिलं की मला पुढे जायचं आहे, पण मी त्याच पात्रतेचा अजून नाही आहे. मी जेव्हा त्या पात्रतेचा होईल निश्चितपणाने मी त्याचा विचार करेल. शहापूर तालुक्यातील क्रिकेटरने एक त्यांनी चांगला सल्ला दिला आहे, आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून क्रिकेट खेळलं पाहिजे. हे होते जयेश धनके. मी पुन्हा एकदा जयेश धनकेचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद करतोय. आपण पाहत राहा आपला जिल्हा आपला चॅनल, साप्ताहिक मी ठाणेकर न्यूज चॅनल. धन्यवाद.